सोलापुरातील पक्ष्यांसाठी एक हजार जलपात्रे वाटण्यात येणार आहेत. लिटिल फ्लॉवर स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवला आहे.
सोलापुरातील पक्ष्यांकरता शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी चार हुतात्मा पुतळा चौक इथं सकाळी सात वाजल्यापासून पक्ष्यांना पाणी ठेवण्याकरता शहरवासियांना एक हजार जलपत्र मोफत वाटली जाणार आहेत. सोलापुरातील लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूलच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दहावीच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी अनोखा असा पक्ष्यांकरता पाणपोईचा उपक्रम सुरू केला आहे. याची अधिक माहिती जितेंद्र वोरा यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सोलापूर शहरातील हिप्परगा तलाव, छत्रपती संभाजी महाराज तलाव, सिद्धेश्वर तलाव तसंच होटगी तलाव या ठिकाणी विविध प्रजातीचे पक्षी आढळतात. लोकांमध्ये पक्षांविषयी प्रेम जागृत व्हावं, पर्यावरणाबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं पाणपोईचा हा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आपल्या घराभोवती गॅलरीमध्ये तसंच बागेत नैसर्गिक चिवचिवाट वाढावा याकरता पक्ष्यांसाठी सर्वांनी पाणी ठेवावं म्हणून ही मातीची भांडी शहरवासियांना दिली जाणार आहेत. एकूण पाच हजार जलपात्र देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम आहे शनिवारी सकाळी सात वाजल्यापासून चार पुतळा हुतात्मा चौक ते सकाळी सात ते दोन आणि सोलापूरचे अधिकारी आणि मान्यवर आमदार, तिन्ही आमदार, खासदार यांना सगळ्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. याच्याशिवाय सोलापुरात पक्षीप्रेमी आहेत, पशु पक्षीप्रेमी, त्यांना देखील बोलवतो. जे सामाजिक संस्था आहेत त्यांना देखील आम्ही बोलू, व्यापारी असोसिएशनला बोलू. सगळ्यांचं साथ सहकार पाहिजेत आमचं हे प्रोजेक्ट सक्सेस करण्यासाठी. आणि त्यांनी जेवढं लोकांमध्ये जागरूकता फैलवेल त्यामुळं लोक बी जागरूकता होईल. आणि हे लहान लहान पॉट्स ठेवून घरातले लहान लहान बाळांना आता आता जे एक सात आठ दहा वर्ष आहे तुम्हाला इथं चिमणी वगैरे दिसेल, मेट्रो सिटीमध्ये चिमणी दिसतच नाही. आता ते किलबिलाट होईल, मुलांना आनंद येईल, मुलांना कळेल की हा बर्ड्स, हे कबूतर आहे, हे कावळा आहे, हे चिमणी आहे, हे सगळं दिसेल.
या पत्रकार परिषदेस द्वारका उपलब्ध तसंच रमेश रापेल्ली आदी उपस्थित होते.